नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायको लागली महाराजांच्या नादी म्हणून अडसर ठरणाऱ्या नवऱ्याचा महाराजांनी काढला काटा. ही घटना जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील पळसखेडा येथील किशोर शिवाजी पाटील, वय वर्ष पंचेचाळीस, हे विवाहित इसम राहतात. त्यांना पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असा त्यांचा परिवार आहे. त्यांच्या मुलीला कीर्तनाची आवड होती, त्यामुळे त्यांची मुलगी ही आळंदी येथील कीर्तनाचे शिक्षण घेत होती. त्यानिमित्ताने किशोरची पत्नी पुष्पा हिचे पुणे जिल्ह्याच्या खेड आळंदी येथे नेहमी येणे जाणे सुरू होते. त्यातूनच तिची आळंदी येथील महाराज राजेंद्र शेळके यांच्यासोबत तिची ओळख झाली. या ओळखीचे रूपांतर मैत्रीत आणि मैत्रीचे रूपांतर बघता बघता प्रेमामध्ये झाले. तेथील महाराज राजेंद्र शेळके आणि पुष्पा पाटील यांच्यात प्रेमाचा अंकुर फुलला आणि फुलतच गेला. त्यांच्या या प्रेमाने सर्व मर्यादा पार केल्या होत्या. पुष्पा हिची महाराज राजेंद्र शेळके यांच्यासोबत ओळख असल्याचा फायदा पुष्पाचा पती किशोर पाटील हा घेऊ लागला. तो राजेंद्र शेळके महाराज यांच्याकडून उधार पैसे मागू लागला. तो आपल्या प्रेयसीचा पती असल्यामुळे त्याला नकार देत नव्हते. जसे लागतील तसे तो किशोर यास उधार पैसे देत होता. त्याला पैसे दिल्याचा फायदा राजेंद्र महाराज हा घेत होता. तो कधीही हक्काने पुष्पाला त्याच्याजवळ बोलावून घेत होता व तिच्याशी मौजमजा करत होता. तिच्याशी वाटेल तसे शारीरिक संबंध तो करत होता. तिलाही पतीचा धाक नसल्याने ती निवांत महाराजांच्या मिठीत शरीर सुख घेत होती. दिवसामागून दिवस जात होते. पुष्पा आणि राजेंद्र महाराज यांच्यातील प्रेमाचा आलेख हा वरवर वाढतच होता. किशोर यांच्यावर हळूहळू कर्जाचा डोंगर वाढू लागला. किशोरच्या कर्जाला त्याची पत्नी पुष्पा ही वैतागली होती. पैसे मागणारे लोक घरापर्यंत येत होते हे पुष्पाला अजिबात आवडत नव्हते. त्यामुळे ती आपला नवरा किशोरसोबत वाद घालत असे. किशोरवरील कर्जामुळे पती पत्नीमध्ये नेहमीच वाद होत असत. एकंदरीत किशोरच्या कर्जामुळे त्याच्या घरातील वातावरण बिघडले. कर्जावरून पती पत्नीत होणारा वाद हा नेहमीचा झाला होता. आपल्या नवऱ्याचा तिला तिटकाराच आला होता. त्या दोघा नवरा बायकोमध्ये मतभेद असल्याने पुष्पा ही राजेंद्र महाराजाकडे जास्तच ओढली गेली होती.
तिला आपल्या नवऱ्यापेक्षा राजेंद्र महाराजच चांगला वाटू लागला होता. महाराजाच्या मिठीत ती स्वर्गसुख मिळवत होती. राजेंद्र महाराजालाही तेच हवे होते. राजेंद्र महाराज पुष्पाला मिठीत घेण्यासाठी नेहमीच आतुर असायचे. त्यामुळे त्या पतीपत्नीमधील भांडण मिटूच नये असे राजेंद्र महाराज याला वाटत होते. अधूनमधून राजेंद्र महाराज हा तिच्या पतीला पैसे देऊन त्याचे तोंड बंद करत होता. हा प्रकार किशोरच्या लक्षात आला होता. आपली बायको ही नेहमी राजेंद्र महाराजला भेटते, त्या दोघात काही ना काही भानगड नक्कीच आहे याची त्याला खात्री पटली होती. राजेंद्र महाराज आणि पुष्पा हे नेहमी एकत्रच असतात, एकांतात भेटतात, हसत खेळत राहतात. तसेच राजेंद्र महाराज हे आपल्याला नेहमी पैसे देतात व ते पैसे परत मागतही नाहीत. या सगळ्यामुळे किशोरच्या मनात संशयाने घर केले होते. त्यामुळे किशोर हा आपल्या बायकोसोबत वाद घालत होता. एकीकडे पती किशोर तर दुसरीकडे प्रियकर राजेंद्र शेळके अशा या दुहेरी अडचणीत पुष्पा ही सापडली होती. पतीपेक्षा तिला प्रियकर राजेंद्र महाराज हा जवळचा वाटत होता. त्यामुळे ती राजेंद्र महाराजांच्या तालावर वागत होती. आपल्या प्रेमाच्या वाटेत आपला नवरा आडवा येत असल्याचे पुष्पाने राजेंद्र महाराजला सांगितले. किशोरला आपल्या वाटे वाटेतून बाहेर काढण्याचा निर्णय त्या दोन्ही प्रेमीने घेतला. किशोर आपल्या वाटेतून बाहेर पडला म्हणजेच पुष्पावर केवळ आपलाच हक्क राहील आणि आपण तिच्याशी केव्हा केव्हाही शरीरसंबंध करू असा विचार राजेंद्र महाराजांनी केला. त्याला आपल्या मार्गातून बाहेर काढण्यासाठी त्याने पुष्पाला सोबत घेऊन एक प्लॅन तयार केला. किशोरला चारचाकी वाहनाखाली चिरडून त्याचा अपघाती मृत्यू झाल्याचा बनाव करण्याचा विचार राजेंद्र महाराजांच्या डोक्यात आला. त्याने त्याचा हा विचार पुष्पाजवळ व्यक्त केला. पुष्पा हे सर्व ऐकून घेत त्याच्या विचाराशी सहमत झाली. त्यानंतर त्यांचा खेळ सुरू झाला. पुष्पा व तिचा पती किशोरसोबत ही प्रेमाने बोलू लागली. नेहमी कर्जावरून आपल्यासोबत वाद घालणाऱ्या पत्नी पुष्पाची वाणी एवढी सुमधुर आणि वागणूक एवढी मुलायम कशी काय झाली, हा प्रश्न किशोरच्या मनात येऊ लागला. राजेंद्र महाराजांनी दिलेल्या कानमंत्रानुसार पुष्पा ही किशोरसोबत वागत आणि बोलत होती.
तिने आपला नवरा किशोरला सांगितले की, आता तुम्ही काळजी करू नका, राजेंद्र महाराज आपल्याला मोठ्या प्रमाणात धनराशी देणार आहेत. त्या धनराशीतून तुम्ही तुमच्या डोक्यावरील सर्व कर्ज फेडून टाका. तिचे असे बोलणे किशोरला सुखकारक वाटत होते. मात्र तिच्या बोलण्यामागील षडयंत्र हे त्याला माहीत नव्हते. तिचे काटकारस्थान केवळ ती आणि राजेंद्र महाराज यांनाच माहीत होते. आपले मरण लिहून ठेवल्याचे माहिती नसल्यामुळे किशोरने तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. महाराजांच्या प्लॅननुसार एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री राजेंद्र महाराज हे त्यांच्या मारुती सियाज या कारने पुष्पा व किशोर यांच्याकडे आला. त्यावेळी पुष्पा ही आपल्या नवऱ्याला म्हणाली, महाराज तुम्हाला पैसे देण्यासाठी आले आहेत, तुम्ही त्यांच्यासोबत पैसे आणण्यासाठी कारमध्ये बसून जा, असे पुष्पाने तिचा पती किशोर याला सांगितले. आपल्या डोक्यावरील कर्जाचा बोजा कमी होईल आणि पैसे मागणाऱ्यांचा तगादा कमी होईल या विचाराने किशोरने राजेंद्र महाराज यांच्यासोबत जाण्यासाठी तयार झाला. आपली बायको व राजेंद्र महाराज यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून किशोर हा कारमध्ये बसला. आपण आता पैसे घेण्यासाठी नव्हे तर राजेंद्रच्या माध्यमातून यमाच्या दारात जात आहोत हे किशोरला ठाऊकच नव्हते. एकतीस मार्च रोजी मध्यरात्री पुष्पाला मिळवण्याच्या नादात झपाटलेल्या आणि अंगात सैतान संचारलेल्या राजेंद्र महाराज यांच्या गाडीमध्ये बसलेला पुष्पाचा नवरा किशोर पाटील यास गाडीतून बाहेर फेकले. अचानक झालेल्या या घटनेमुळे किशोर हा घाबरला. काहीतरी अघटित होणार याचा अंदाज त्याला आला. आपला बचाव करण्यासाठी काय करावे हा विचार करत असताना राजेंद्र महाराज याने त्याच्या अंगावर गाडीने त्याला चिरडून ठार केले. अंगावरून वाहन गेल्याने त्याचा मृत्यू झाला होता. एक प्रकारे हा अपघाती मृत्यू झाल्याचा बनाव तयार करून राजेंद्र महाराजने तेथून पलायन केले. त्या दरम्यान भडगाव तालुक्यातील पळसखेडा येथे पारोळा तालुक्यातील तरवाडे या दोन गावांच्या मध्ये मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास काही दुचाकीस्वारांना एक इसम मृत अवस्थेत आढळून आला. त्यांनी या घटनेची माहिती पळसखेडा येथील पोलीस पाटलांना दिली. पोलीस पाटलांनी या घटनेची माहिती भडगाव पोलीस स्टेशनला दिली. घटनेची माहिती मिळताच भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळावरील मयत इसम किशोर पाटील हा सुरुवातीला पोलिसांच्या दृष्टीने अनोळखी होता, मात्र मृतदेहाची ओळख लवकरच पटली. या घटनेची सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद घेण्यात आली होती. पोलिसांनी बारकाईने पाहणी केली असता त्यांना हा घातपात असल्याचा संशय आला. या अकस्मात मृत्यूच्या तपासादरम्यान मयत किशोरचे वडील शिवाजी पाटील यांची सखोल चौकशी करण्यात आली. मयत किशोर आणि त्यांची बायको पुष्पा यांच्यात पैशाच्या विषयावरून नेहमीच वाद व्हायचे, अशी माहिती शिवाजी पाटील यांनी पोलिसांना दिली. याशिवाय खेड आळंदी येथील राजेंद्र महाराज यांचे किशोरच्या घरी नेहमी येणे जाणे होते, अशी माहितीही शिवाजी पाटील यांच्याकडून पोलिसांना समजली. शिवाजी पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार भडगाव पोलीस स्टेशनला विविध कलमानुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. खुनाचा गुन्हा दाखल केल्यानंतर संशयाची सुई सुरुवातीला मयत किशोरची बायको पुष्पा हिच्यावर गेली. महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी तिची कसून चौकशी केली असता तिने सांगितले की आळंदी येथील राजेंद्र शेळके महाराज यांच्यासोबत माझा परिचय होता. माझा नवरा किशोर हा कर्जबाजारी झाला होता. राजेंद्र शेळके महाराज यांच्या मदतीने आपण हा गुन्हा केला. राजेंद्र शेळके महाराज हे पैसे देण्यासाठी येणार आहे, त्या पैशातून तुम्ही लोकांचे कर्ज कर्जफेड करा, असे किशोर यास खोटे सांगण्यात आले होते. महाराजासोबत त्यांच्या गाडीत बसून जा, ते तुम्हाला पैसे देतील, अशी बतावणी करून किशोरला महाराजांच्या गाडीत बसवून रवाना केले होते, असे तिने पोलिसांसमोर कबूल केले. पोलिसांच्या ताब्यातील पुष्पाकडून एवढी माहिती मिळाल्यानंतर राजेंद्र शेळके महाराज याला काही तासाच्या आतच ताब्यात घेण्यात आले. महाराजांची कसून चौकशी केली असता त्याने सांगितले की मध्यरात्रीच्या वेळी वाटेत भडगाव तालुक्यातील पळासखेडा ते पारोळा तालुक्यातील तरवाडे या गावाजवळ भर रस्त्यात किशोरला कारच्या बाहेर फेकून दिले आणि रस्त्यावर पडलेल्या किशोरच्या अंगावर कार नेली व त्यामध्ये किशोरचा मृत्यू झाला. अशा स्वरूपाच्या गुन्ह्याचा घटनाक्रम सांगितल्यानंतर पुष्पा व किशोर पाटील आणि राजेंद्र शेळके महाराज या दोघांना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.